नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना येत नाही. तर काय कारण असू शकतं? तर शंभर टक्के हप्ता येणार. तुम्ही अशा प्रकारची प्रोसेस तुम्ही फॉलो केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. बरेच सारे शेतकरी आहेत की त्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता येत नाही. पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता येतो पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. यामध्ये पी एम किसान सन्मान निधी योजना अशा प्रकारचं आपल्याला टाईप करायचं आहे. त्यामध्ये वेबसाईट ओपन झाल्यानंतर के त्यामध्ये के वाय सी अशा प्रकारचं नाव येईल, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर यामध्ये आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून सर्च बटनावर क्लिक करायचं आहे. यामध्ये जर K Y C already done अशा प्रकारचा जर मॅसेज दाखवला जाईल तर ही पहिली स्टेप आपली ओके आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी स्टेपमध्ये आपल्याला you I D I वेबसाईटला यायचं आहे, आधारच्या वेबसाईटला यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला माय आधार इथं क्लिक करायचं आहे. यामध्ये आधार नंबर कॅप्चा टाकून आपल्याला ओ टी पी घ्यायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. आधारमध्ये लॉग इन केल्यानंतर यामध्ये आपल्याला बँक सीडिंग स्टेटस इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली आधारला जी बँक आहे ती बँक आपल्याला इथं दाखवली जाईल. यामध्ये जर आपली बँक डिॲक्टिव्ह असेल तर आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार नाही. त्यासाठी आपली बँक इथं आपल्याला ॲक्टिव्ह असा मॅसेज हिरव्या अक्षरात ॲक्टिव्ह असं असणं गरजेचं आहे. तरच आपला नमो शेतकरीची योजनेचा हप्ता, पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता येणारा अनुदान सुद्धा या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा प्रकारची ही दोन ओके असतील तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तर हप्ता येण्या अगोदर ही दोन कामं करणं तुम्हाला गरजेचं आहे. तर जुलै महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा होऊ शकतो. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.